नमस्कार, मी दादासाहेब नीळ, Vruttadarpan News चॅनलमध्ये स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी मराठा समाजाला आरक्षण देणारच, परंतु देण्यासाठी एवढा विलंब का हा प्रश्न आहे. वाशी या ठिकाणी तमाम मराठा बांधव मुंबईमध्ये घुसू नये याची भीती, याची दमछाक सरकारवर आली होती आणि त्यासाठी वाशी या ठिकाणी येऊन मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की मी पुन्हा आरक्षण देणार, काही चिंता करू नये. म्हणून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं होतं की मुख्यमंत्री साहेब, या गुलालाचा तुम्ही हा गुलाल जो उधळला आहे या गुलालाचा तुम्ही विसर पडू देऊ नका, अपमान होऊ देऊ नका, असं स्पष्ट सांगितलेलं असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला नाही. या सरकारवर नेमकं कोणाचा दबाव आहे हे समाजाला अद्यापही समजत नाही. सांगण्याचा भाग महत्त्वाचा एकच आहे की गेल्या 7-8 महिन्यापासून जो समाज आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी एवढं मोठ्या प्रमाणात एकवटलेला आहे, याचना करतोय, विनंती करतोय, मूक मोर्चे असतील, आंदोलनं असतील, आमरण उपोषण असेल, गेल्या 6 दिवसापासून मागचे 3 वेळा उपोषण करून स्वतःचा जीव, स्वतःचा संसार सर्व बाजी लावून जो योद्धा लढतोय, अन्न पाण्याविना लढत असताना सुद्धा सरकार त्या ठिकाणी शिष्टमंडळ सुद्धा पाठवत नाही, याचा अर्थ सरकारचं डोकं ठिकाणावर नाही. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, एवढा योद्धा मराठा समाजासाठी निस्वार्थपणे लढत असताना काही नेते त्यांच्यावर टीका करतात, याचा अर्थ सर्व श्रेय त्यांना जाऊ नये, आपलं मार्केट कमी होईल, आपल्याला समाजात किंमत मिळणार नाही, असं ज्या नेत्यांना वाटतं त्यांना आजपर्यंत मराठा समाजानं फार मोठ्या स्थानावर नेऊन पोचवलं आहे. अजूनही त्यांना वाटतंय आम्हीच या समाजाचं मालक राहिलं पाहिजे, आमच्याशिवाय या मराठा समाज किंवा इतर समाजाने सुद्धा आमच्याच पाठीमागं आलं पाहिजे, इतर दुसरा कोणी सर्वसामान्य घरातला नेता होऊच नये अशी यांची भूमिका असल्यामुळेच ते एका सर्वसामान्य नेतृत्व करणारा, गरजवंतांचा, मराठा समाजाचा नेतृत्व करणारा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा पुढं जात असताना नारायण राणेसारख्या नेत्यांना पोटसूळ उठतंय. छगन भुजबळसारखे नेते तर भ्रष्टाचारी आहेत आणि अशा या भ्रष्टाचारी नेत्यांना खरं तर काहीच अधिकार नाही बोलण्याचा. सगळं महाराष्ट्र ओरबाडून खाणारे हे नेते स्वच्छ, निष्कलंक, निस्वार्थी सेवा करणाऱ्या, आरक्षणासाठी लढणाऱ्या योद्ध्यांवर टीका करण्याचा या नेत्यांना काडीचाही अधिकार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
सांगण्याचा भाग एकच आहे की जो लढतोय त्याच्या पाठीमागं सर्व आमदारांनी उभं राहिलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या या अधिवेशनामध्ये येणाऱ्या मार्गी लागला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं हा मराठा समाज शांत बसेल आणि अन्यथा येणाऱ्या काळात सर्व नेत्यांना हा समाज जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, कात्रजचा घाट दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी ठामपणे नमूद करतो आणि थांबतो.